नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुमित जैन, रॉयल शेतकरी सुमित जैन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहे अंक विज्ञान तज्ज्ञ अंकुश पाटील यांचं एकोणीसशे एकोणावीस. तर आपण जे त्याच्यासाठी जी सामग्री लागलेली ह्या पॅकेटमध्ये आपण सात किलो सात लिटर पाणी घेतलेलं आहे, जे फिल्टरचं आहे. त्याच्यामध्ये आपण चार किलो युरिया टाकून दोन किलो फॉ फॉस्फरिक ॲसिड टाकून हलवत आहे. ह्या बकेटमध्ये आपण दोन किलो दोन लिटर पाणी आणि एक kilo phosphoric acid आप सॉरी पोटॅशियम हायड्रॉक्साईड घेतलेलं आहे, जे आता उकळत आहे. ते पाणी टाकून आपण थोडं हलवून घेत आहे. त्याची खूप हीट वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता भापा निघत आहे. आता आपण हे दोन्ही मी मिळून हे जे ते आपलं ए द्रावण आहे, हे जे ते बी द्रावण आहे. आता हे मिक्स करणार आहे आपण. त्याला थोडं पहिले हलवून घेऊ, पंधरा ते वीस मिनटं हलायला पाहिजे त्याला, तर एक जीव होतोय. त्यानंतर आपण हे दम्माने हे द्रावण हे बी द्रावणमध्ये बी सॉरी बी द्रावण हे ए द्रावणमध्ये हळूहळू टाकणार आहे. याने आपलं जे कंपनीसारखं एकोणीसशे एकोणीस खत हे तयार होणार आहे, वॉटर सोल्युबल खत. त्याच्यानंतर आपण दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये आपण ह्युमिक हे जे आपलं ते ए द्रावण आहे त्याच्यामध्ये आपण चार किलो युरिया, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड टाकून आता दहा ते पंधरा मिनटं हलवलेलं आहे. त्याला आता आपण बी द्रावण जे आहे त्याच्यामध्ये आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड एक किलो टाकलेलं आहे, दोन लिटर पाणी घेतलेलं आहे फिल्टरचं, ते आता आपण हळूहळू याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर आपलं एकोणावीसशे एकोणावीसशे तयार होणार आहे. आता बरेचसे लोकांचं म्हणणं आहे की हे फिल्टरचं पाणी आहे तर मग असं एवढं ढवळं कसं का झालं आहे. तर मित्रांनो, हे जे युरिया टाकल्याच्या नंतर जे युरियामध्ये थोडी मातीचं हे येतं आहे, त्याच्यामुळे हे थोडं काळपट काळपट दिसायला तयार झालेलं आहे. विज्ञान तज्ञ तज्ञ अंकुश पाटील यांचे बरेचसे व्हिडिओ पाहून पाहून हा मी हे प्रयोग करत आहे आणि त्यांचा प्रयोग एकदम शंभर टक्के सक्सेस आहे. याचा अमिनो ॲसिड, त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड असे बरेचसे प्रोडक्ट आपण आपल्या शेतीसाठी आणलेले आहेत, ज्याचा आपण कमीत कमी खर्चामध्ये शेतीचं उत्पन्न वाढवण्याचे दृष्टिकोनातून आपण हे चालू केलेलं आहे. अंकुश विज्ञान तज्ञ अंकुश पाटील हे शेतकऱ्यासाठी खूप मोठे एक दैवत आहे.
तर मित्रांनो, आता आपण हे बी द्रावण हे ए द्रावणामध्ये हळूहळू मिक्स करीत आहे. पुढं दाखव बघ, असे दम्माने टाकणार, पुढे दम्माने टाकीत टाकीत असं त्याला हलवून घ्यायला घेण्यात चालू आहे. तर आपलं एकोणावीस एकोणावीस हे तयार होत आहे. तुम्ही बघू शकता, हे बी द्रावणाची इतकी भाप तयार झालेली आहे की जे तोंडाला भाप लागत आहे. तर दम्माने टाकून याला हलवून घेत आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे मिक्स होणार आहे. जवळ जसे अंकुश पाटील त्यांच्या मुलाला घेऊन ही सामग्री तयार करतात, तसं आमचा मुलगा सक्षम आपला मोबाईल पकडत आहे आणि आपल्याला मदत करत आहे. हे पूर्ण आता एकोणावीस एकोणावीस तयार झालेलं आहे. आता आपण याला बारा घंट्यासाठी चांगल्या प्रकारे थंड व्हायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर हे आपण आपल्या शेतीसाठी उपयोगी घेणार आहे. त्यांचं प्रमाण ज्यांनी त्यांनी दिलेलं आहे एक एकरसाठी पाच लिटर आणि फवारणीसाठी चार ते पाच पर एम एल, तर असं आपण हे घेणार आहे. धन्यवाद. अशाच शेतीविषयक व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.